अमरावती शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात असलेल्या सेंट फ्रान्सिस झेवियर कॅथेड्रल या चर्चमध्ये सकाळी ख्रिस्ती धर्माचा प्रमुख सण ख्रिसमस मोठ्या श्रद्धा, भक्ती व उत्साहात साजरा करण्यात आलाय. दरवर्षी पंचवीस डिसेंबर रोजी प्रभू येशू ख्रिस्तांच्या जन्मोत्सवाच्या स्मरणार्थ साजरा होणारा हा सण प्रेम, आशा, शांतता व आनंदाचा संदेश देणारा असून या निमित्ताने चर्च परिसर भक्तांनी गजबजून गेला होता. आजच्या विशेष प्रार्थना विधीमध्ये ख्रिश्चन धर्माचे ज्येष्ठ धर्मगुरू बिशप माल्कम सिक्वेरा यांनी प्रभू येशूंच्या जन्माचा संदेश देत उपस्थित सर्व भाविकांसाठी प्रार्थना केली व आशीर्वाद दिलाय. आपल्या संदेशात त्यांनी प्रेम, बंधुता, क्षमाशीलता आणि मानवतेच्या मूल्यांवर भर देत समाजात सलोखा आणि शांतता नांदावी अशी कामना व्यक्त केली. नाताळ हा केवळ उत्सव नसून तो एकमेकांशी प्रेमाने वागण्याचा, गरजूंना मदत करण्याचा आणि आशेचा दीप प्रज्वलित करण्याचा दिवस असल्याचं त्यांनी सांगितलंय. या पवित्र सोहळ्याला father Arogyaswamy, father Nelson, father Matthew Karikal, father Daniel, father O'Neill Gonsalves, father Avinash यांच्यासह चर्चचे धर्मगुरू उपस्थित होते. तसेच सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर नरेंद्र गुलदेवकर, आमदार सौ सुलभाताई खोडके, पंकज मेश्राम यांनीही या कार्यक्रमाला उपस्थित राहून ख्रिश्चन बांधवांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या आहेत. चर्च परिसर आकर्षक रोषणाई, सजावट आणि नाताळच्या गीतांनी भारावून गेला होता. प्रभू येशूंच्या जन्माच्या आनंदात सहभागी होण्यासाठी मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थिती लावली. एकमेकांना शुभेच्छा देत प्रेम सौहार्दाचा संदेश देत अमरावतीत नाताळ सण उत्साहपूर्ण आणि शांततामय वातावरणात साजरा करण्यात आलाय. प्रतिनिधी सागर डोंगरे, अमरावती.